नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शिवमुद्रा प्रतिष्ठान सागाव डोंबिवलीतर्फे भव्य महिला बचत गट मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सागाव येथील साईलीला सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या महिला बचत गट मेळाव्यात मोठ्या प्रमाणात महिला सहभागी झाल्या होत्या. गरजू महिलांना मदतीचा हात देत, त्यांना प्रोत्साहन देत, त्यांना पुढे आणत त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांना उत्तेजन देण्याचे काम आज शिवमुद्रा प्रतिष्ठान करीत असून शिवमुद्रा प्रतिष्ठानची विजयी घोडदौड सुरू असून ते उत्तुंग भरारी घेत आहेत. शिवमुद्रा प्रतिष्ठानचे हे 12 बचत गट स्थापित करून महिलांना एकत्रित करून एक मोठा लघुउद्योग निर्माण करण्याचा मानस यावेळी उमेश सुर्वे यांनी बोलून दाखवला. शिवमुद्रा प्रतिष्ठानमध्ये सहभागी होऊन एक समाधान महिलांच्या चेहऱ्यावर दिसत होते. शिवमुद्रा प्रतिष्ठानने एक उल्लेखनीय कार्य करीत असून ते महिलांना प्रेरणादायी ठरत आहे. आज महिला बचत गटातील महिलांना कार्ड वाटप करण्यात आले. शिवमुद्रा प्रतिष्ठानचे संचालक दीपकजी कवचे, अरविंदजी तरल व नंदकुमार जुलूम हे आहेत. शिवमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष उमेशजी सुर्वे, उपाध्यक्ष गुरु कल्पेश खर्डे, सेक्रेटरी सुरेश राऊत, उपसेक्रेटरी विक्रांत वारिशे, खजिनदार सुनील नाटकर, विशाल धामणे आणि आदी बाकी सदस्य व पदाधिकारी मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते. शिवमुद्रा प्रतिष्ठान सागावतर्फे साईलीला सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या महिला बचत गट मेळाव्यात मान्यवर म्हणून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निकिता महाडिक मॅडम उपस्थित होते. तर नागोठणे रायगड येथील सुनीलजी देवरेकर हे व्याख्याते म्हणून उपस्थित होते. सुनीलजी देवरेकर यांनी आपल्या विशिष्ट शैलीत व्याख्यान करून उपस्थितांची मने जिंकली. मंगेश पारदते, सूर्यकांत करबले, रवींद्र सुर्वे, सचिन शेलाट, जगदीश अपकरे, विनोद सुर्वे आदींचे मोलाचे सहकार्य लाभले.
महिला बचत गटामुळे आपण सगळे एकत्र आले. जे सरांनी आणि मॅडमनी सांगितलं ते खूप छान वाटलं. त्यांचं मनपूर्वक thank you की सगळ्या मार्गदर्शन केल्याबद्दल. आणि जे काही गोष्टी माहिती नव्हतं ते आपल्याला सर्वांना कळलं, की जेणेकरून मलाही माहिती नव्हतं ते इथे येऊन मला कळलं. त्यामुळे धन्यवाद त्यांना. आणि ह्याच्यावरून आपण सगळे एकत्र येऊ आणि हेच आम्ही पुढे जाऊ, त्यांनी जे मार्गदर्शन केलं आहे. तर मी त्यांना असंच सांगू इच्छिते की नक्की पुढच्या वर्षी आजच्या तारखेला आम्ही एकत्र येऊन पुढे येऊ. हेच आम्ही म्हणजे हेच मला म्हणायचं आहे की नक्की हे म्हणजे वाक्य म्हटलंय ते आम्ही पूर्ण करू.
शिवमुद्रा प्रतिष्ठानचे सन्माननीय अध्यक्ष उमेशजी सुर्वे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज महिला बचत गट मेळावा 2024 आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याच्या निमित्ताने जवळपास 200 महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या आणि महिला ही सबला आहे, ती अबला नव्हती आणि कधीही नव्हती आणि त्यामुळे महिलांनी केवळ चूल आणि मूल असा विचार न करता स्वतःला आर्थिक सक्षम बनवण्यासंदर्भात प्रयत्न करावा आणि त्या प्रयत्नासाठी शिवमुद्रा प्रतिष्ठानने जे आयोजन आणि नियोजन केलं होतं हे खूप सुंदर होतं. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी महाडिकताई, त्याचप्रमाणे मी स्वतः सांगण्याचा मुद्दा असा आहे की भारतामध्ये जेव्हा जेव्हा महिलांनी पुढाकार घेतला तेव्हा या भारतामध्ये क्रांती झालेली आहे. मग ज्याच्यामध्ये शेतीचा शोध लावणारी गणराणी निवृत्ती, ज्यांनी स्वराज्य घडवलं त्या राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर असतील, ज्यांनी शिक्षणाची दारं उघडी केली त्या सावित्रीबाई फुले असतील. म्हणजे स्त्रियांचा वारसा हा उज्ज्वल आहे आणि त्या उज्ज्वल वारशाला या ठिकाणी जाज्वल्य करण्यासाठी शिवमुद्रा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज या ठिकाणी महिलांसाठी मेळावा आयोजित केला होता. आणि या माध्यमातून प्रयत्न असा राहील की महिलांनी स्वतःच्या पायावरती उभं राहावं, आर्थिक सक्षम व्हावं आणि कुटुंबाची जबाबदारी घ्यावी, स्वतःच्या गावाची जबाबदारी घ्यावी आणि समाजाची जबाबदारी घ्यावी या जाणीवेतून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. धन्यवाद.
नमस्कार. आज शिवमुद्रा प्रतिष्ठान महिला बचत गट मेळावा संपन्न झाला. उपस्थित महिलांची बघता 200 महिला उपस्थित होत्याच. महिलांसाठी आम्ही गेली वर्षभर ह्या गोष्टीमध्ये होतो की महिलांना आपण एक स्वतःचा व्यासपीठ निर्माण करून देण्यासाठी आम्ही एक प्रयत्नशील होतो. लास्ट टाईम आमचे एक प्रोग्राम झाला, त्यावेळी आम्ही एक घोषणा केली होती की महिला बचत गट स्थापना करू आणि ती मला वाटतं आता एक पूर्णत्वास झालेली आहे. टोटल एकूण 12 महिला बचत गट स्थापन झालेत आणि त्यांची नोंदणी पण चालू झालेली आहे. काही लोकांना सर्टिफिकेट भेटलेले आहे. तर ह्यापुढे पण आम्ही महिलांसाठी आम्हाला काही उद्योग, महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी काही काही करता येईल ह्या पद्धतीने आम्ही काही सर्व गोष्टी करणार आहोत. तर ह्यापुढे महिला पण आमच्यासोबतच काम करतील. शिवमुद्रा प्रतिष्ठानचा एक अंग म्हणून एक ते आमच्यासोबत असतील आणि पुढील कार्यक्रम आम्ही सर्व एकत्र मिळून काम करणारच आहोत, कार्यक्रम करणारच आहोत. आणि महिलांचा ह्यापुढे आम्हाला सिंहाचा वाटा असेल आमच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये. दुसरी बात, महिलांसाठी आपण जे काही आता हे बचत गट चालू केलेत ते पूर्ण विभागाहून गेलेत, पूर्ण डोंबिवली विभागामध्ये आहेत आणि एकूण जास्तीत जास्त महिला बचत कसे होतील यासाठी आम्ही प्रयत्न राहणार आहोत.
बरं, काय सांगाल, आज एवढा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे, बायका एवढ्या उत्साही आनंदी दिसल्या आहेत, एक तुम्ही एक चांगलं काम केलेलं आहे.
खरं सांगायचं म्हणजे शिवमुद्रा प्रतिष्ठान ही संघटना 2014 साली आम्ही या डोंबिवलीमध्ये स्थापन केली. आज त्या एक छोटंसं वृक्ष लावलं, त्या वृक्षाचाच मोठं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. हे पाहून खूप सुखद आनंद वाटतो. ज्या काही आमच्या अपेक्षा आम्ही ठेवल्या होत्या की आम्हाला आमच्या संस्थेला या समाजामध्ये राहून आपल्या बंधू आणि भगिनींसाठी काहीतरी चांगल्या मार्गाची दिशा लाभावी, त्या हिशोबाने आम्ही उतरलो होतो आणि ते आज पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. आज महिला वर्ग इतका उत्कृष्ट उत्साहाने आला होता आणि त्यांनी देवरे सरांचं जे व्याख्यान ऐकलं आणि केएमसीच्या महाडिक मॅडम होत्या, यांनीही चांगल्या पद्धतीने त्यांना गाईड केलं, त्याबद्दल काही शंकाच नाही. तर ह्याच्या पुढेही जे आमचे कार्यक्रम असतात ते आम्ही चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने पार पडतील आणि आपल्या महिला वर्गांना, आपल्या बांधवांना, आपल्या महिलांना चांगल्या पद्धतीने कसं व्यासपीठ मिळेल आणि त्याची उन्नती भरभराट होईल ह्या अनुषंगाने आम्ही आज इथं उतरलो आहोत आणि ते पुढे चालू. धन्यवाद.
प्रतिष्ठान सागाव डोंबिवलीतर्फे हा बचत गटाचा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. त्यामध्ये मान्यवर महाडिक मॅडम, देवरे सर तसंच उमेद सुर्वे सर हे आमच्यासाठी खूप मोठे सहयोगी सहकार्य करणारे आहेत. यामधून आम्हाला खूप काही प्रोत्साहन मिळालेलं आहे, असं प्रोत्साहन मिळालेलं आहे आणि एक भावना निर्माण झालेली आहे की फक्त आपण आपल्यासाठी नाही राहायचं आहे, तर आपण समाजाचं पण देणं आहोत. तसंच आपल्या बचत गटामध्ये ज्या महिला आहेत त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील त्याच्यावर सॉल्युशन कसं काढू शकतो आपण, ती एक आम्हाला एक चालना मिळालेली आहे. तसंच आपण बचत गटातून अजून काय काय नवीन कौशल्य काय काय आहे, प्रत्येक लेडीजमध्ये काही ना काहीतरी लपलेलं असतं, त्यांच्या कलेलाही आपण बाहेर वाव देऊ शकतो की भले ते मग घरातून नाही करू शकत आहेत, आपल्या बचत गटातून तरी ते त्याला वाव देऊ शकतील, मार्केटमध्ये आणू शकतील. त्यांच्या ज्या काही कल्पना असतील त्यांना पण आपण चालना देऊ शकतो. म्हणजे खूप काही कार्यक्रम आहेत ज्या महिलांना करण्याची इच्छा असते पण वेळेचा अभाव असतो, घरामध्ये हे करायचं आहे ते करायचं आहे, त्यामुळे त्यांना बाहेर पडायला मार्ग नाही आहे. पण आपण आठवड्यातून जर एक मीटिंग केली आणि त्या मीटिंगमध्ये आपण जर सर्व महिलांनी ठरवलं की आपल्याला करायचंच आहे तर आपण ते नक्की करू शकतो. आजचा कार्यक्रम खरंच खूप छान झाला, त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभारी आहोत.
सगळ्यांचे
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you, thank you.
तुम्ही काय सांगाल?
मॅम, तेच आम्ही सक्षम होऊ या शिवमुद्रा प्रतिष्ठानतर्फे आम्ही सक्षम व्हायचा खूप प्रयत्न करू आणि त्यांचा आम्हाला आधार आहेच आणि त्यांचा म्हणजे आम्हाला उपयोग हे करणारच आहे, ते आम्हाला खूप मदत करणारेच आहे. त्यामुळे आम्हाला कॉन्फिडन्स आले की आम्ही सक्षम होऊ शकतो आणि आमच्या पण
मला अध्यक्ष आहेत संजना Sawant, secretary Rashmi Ravindra Surve.
साधारण महिलांना नाही माहीत असतं की याच्यासाठी हे करावं लागणार, ते करावं लागणार. ते आल्यानंतर ती कल्पना समजली आम्हाला की बचत गट का निर्माण करायचं आहे. तर फक्त एक महिन्याचं आपण सेव्हिंग नाही करायचं, तर त्या सेव्हिंग व्यतिरिक्तही आपण काहीतरी करायचं आहे.
4 नंबर गट आहे शिवमुद्रा प्रतिष्ठान महिला बचत.
हे जर प्रत्येक स्त्रीने ठरवलं तर ती करू शकते. आणि स्त्रीची भरपूर रूपं आहेत ती आपण नाही सांगू शकत. स्त्रीची आपण पूजा करतो आणि घरामध्ये प्रत्येक पुरुष पण त्यांना मानत असतो आणि त्यामुळे खरंच छान आहे. म्हणजे कल्पना तर छानच आहे आणि आम्ही अशीच प्रार्थना करतोय की आपले हे जे बचत गट सुरू झाले आहेत ते वर्षानुवर्ष असेच कंटिन्यू चालत राहावे. आणि जसं सांगितलेलं आज 1 सप्टेंबर 2024 आहे, तसं 1 सप्टेंबर 2025ला ह्यापेक्षा 10 ते 100 गट तयार व्हावे आणि ते सगळे आपण इथे एकत्र येऊन सेलिब्रेट खूप मोठ्या आनंदाने करावं, हीच इच्छा आहे. Thank you.
Vaishali Lalita ते बचत शिवमुद्रा प्रतिष्ठान सागाव बचत गट मेळाव्यामध्ये आले. पण मला इथे आल्यावर खूप खूप छान वाटलं एकदम. मला या गोष्टीचं काही ज्ञान नव्हतं, पण आता इथे आल्यावर कळलं की बायकांनी एकत्र येऊन कसं राहिलं पाहिजे, काय केलं पाहिजे, बचत कशी केली पाहिजे, या गोष्टीचं सगळं ज्ञान आलं. ऐकून खूप छान वाटलं. पुढे सगळ्यांना एकत्र येऊन आम्ही नक्कीच काम करू. जे ऐकलं ते सगळं डोक्यात आता ठेवलं आणि पुढे येऊन एकत्र सगळ्यांनी एकत्र येऊन काम करायची खूप इच्छा आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद.